या भागामध्ये देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे, तर काय होईल वाटतं तुम्हाला?
नवीन विचाराची पिढी आता या भागामध्ये तयार झालेली आहे आणि गेले 30 ते 35 वर्षे वळसे पाटील आमदार या तालुक्याचे आहेत. तर लोकांच्या मनामध्ये एकंदरीत बघितली तर बदल व्हावा असा विचार चाललेले, त्यानुसार ही लढत होईल असं मला वाटतं.
या भागामध्ये साहेबांनी खूप कामं केलीत.
या भागामध्ये साहेबांनी कामं केली, परंतु त्यांना कालावधी तेवढा होता, त्या हिशोबाने ती कामं झालेली आहेत. तर प्रत्यक्षात पाहिलं तर शाश्वत जो विकास व्हायला पाहिजे या आदिवासी भागाचा, तो अजून झालेला नाही.
मग तुम्ही नाराज आहात का मग?
नाराज म्हणजे एकंदरीत समाजाचा जर विचार केला तर समाजाला जे आवश्यक ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या आतापर्यंत मिळायला पाहिजे होत्या. मी उदाहरण देईल, माझे फणसवाडी गाव आहे, नानवडे गावचं फणसवाडी वस्ती आहे. त्या ठिकाणी माळींपासून मी त्याचा पाठपुरावा करत आहे, पत्र पण दिले ग्रामपंचायतकडनं का बाबा ह्या वस्तीला धोका आहे, वरून दगड येण्याची शक्यता आहे. 2 वेळा आम्ही पत्र दिले, परंतु त्याच्यावर काहीच कोणी बोलायला तयार नाही. आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु जो पाठपुरावा तालुका स्तरावरून किंवा आमदार महोदय, मंत्री महोदयाकडून आम्ही ते पण पत्र दिलं, ते करतो म्हटले, परंतु आतापर्यंत काहीच झालं नाही. आणि आम्ही असे बरेचसे प्रस्ताव दिले का त्यांच्यावर फक्त ते आमच्याकडून घेतात आणि ठेवून द्या म्हणतात. म्हणजे याचा अर्थ आम्हाला कळतं का हे पुढं काही होत नाही. त्यामुळं थोडंसं आम्हाला वेगळ्या पद्धतीनं म्हणजे नाराजी वाटते. जे काम झाले त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन जी कामं व्हायला पाहिजे होती ती काही प्रमाणात साहेबापर्यंत त्या विषयी जातात न जातात ते आम्हाला माहीत नाही. आम्ही इथले जे कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्यांकडे त्या गोष्टी बोलल्या जातात आणि त्या पुढं पोचल्या जातात का नाही. आम्ही प्रत्यक्ष भेटायला गेलो तर ते आम्हाला पण एकंदरीत असा सूर आला का आम्हाला न विचारता साहेबांकडे जातात, मग ती कामं प्रलंबित राहिली असं माझं मत झालेलं आहे.
मग विकास कामांच्या बाबतीमध्ये आपण नाराज आहात असंच म्हणावं लागेल आम्हाला.
विकास कामं ही झाली याबद्दल मी दुमत नाही, परंतु ज्या पद्धतीनं जशी व्हायला पाहिजे होती का लोकांच्या अडीअडचणी काय आहेत याच्या मुळाशी जाऊन आम्ही कित्येक वेळा औफ्यापासून औफ्याला पर्यटन स्थळ असावं, औफे ते कोंढरा पाणी पुरवठा योजना राबवली जावी, डिंबे धरणावरून पाणी घेतलं जावं आणि एखादा व्यवसाय, दूध व्यवसाय जो आहे त्याची फॅक्टरी इकडे तयार करावी, म्हणजे आपल्या या भागातलं जो तरुण वर्ग आहे तो खाली जाणार नाही आणि तरुण वर्ग खाली न गेल्यामुळं शाळा असो, कॉलेज असो किंवा इथलं हॉस्पिटलमध्ये जे आहे ते आता हॉस्पिटलची परिस्थिती बघितली तर तिथेही पाहिजे त्या पद्धतीनं कर्मचारी वर्ग नसतो.
तुम्हाला असं म्हणायचंय मग आमदारकीला बदल होतील?
निश्चितच, कारण असं एकंदरीत वातावरण बघितलं तर हा तरुण वर्ग आहे, त्याला रोजगार नसल्यामुळं आणि ह्या अनेक गोष्टीचं एकंदरीत लोकांचा सूर बघितला तर बदल होण्याची दाट शक्यता मला वाटते. विकास कामं ही जे त्यांचे काय पुढारी आहेत जवळचे, हा त्यांचा विकास होतो असा एकंदरीत सुरू आहे आणि मलाही तसं वाटतं. कारण त्यांनी आतापर्यंत फक्त कामं आणली, ठेकेदार आहे त्यांनीच आणली, म्हणजे नक्की कोणाचा विकास होतो ते काम पण कशा पद्धतीने केलं जातं हे पण बघितलं. म्हणजे कामं हे आणायची आणि तिथे काम करणारे त्यांनीच आणायची. आपल्यासारखे सामान्य कार्यकर्ता तिथं गेला तर त्याला कुठल्याही माहिती करून द्यायची नाही, कुठली कामं मंजूर आहे, कोण करणार आहे. आम्हाला माझ्या ग्रामपंचायतमध्ये कामं चालू झाली ती मला म्हणणं माहिती चालू केली, मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही. परंतु जी कामं ग्रामपंचायत मग लोक विचारणार कोणाला, सरपंचाला, आणि कामं चालू करायला सांगायची यांनी. ठेकेदाराला विचारलं का काम चालू केलं तर ते सांगणार वरून निरोप आलाय, म्हणून वरून कोण निरोप देतं? आता वरून म्हटलं का लक्ष देतं आपल्या, वरून कोण सांगणार आहे कामं चालू करायला. अशा पद्धतीनं हे चालू आहे. यांनी सगळ्यांना घेऊन चाललं असतं एवढ्या 5-10 वर्षात तर ही वेळ आता आली नसती असं मला वाटतं.
तर तुम्हाला काय वाटतंय?
आता एकंदरीत बंगले साहेब सांगायचं म्हणलं तर आता सरपंच साहेबांनी मुद्दा उपस्थित केला की ही वरून जर सिस्टीम चालू असेल, आज सरपंच म्हणल्यावर आम्ही सर्व भावना त्यांच्याकडे पाहत असतो. कोणताही विषय जर असला तर आम्ही पहिलं त्यांना विचारतो, साहेब ही कामं आहेत, ही कुठून आहेत आणि याला कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि कोण विचारणार आहे. साहेबांना न जर माहीत अशी कामं होत असतील तर सर्वसामान्य जनता नाराजच आहे.
पण या भागामध्ये खूप चांगल्या विकास कामांना मधल्या काळामध्ये निधी टाकले गेलेत वगैरे, आणि या भागात तसं पाहायला गेलं तर विकास कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, तरी तुम्ही नाराज का?
हो. विकास कामं झालेली आहेत, परंतु सर्वसामान्य जनतेला कोण इथं काय विचारत नाही की कशा बाबतीत त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत. अनेक मुद्दे आहेत, हिरड्याचा प्रश्न असेल, तरुणांचा रोजगार असेल. आज आमची लहान लहान मुले आहेत, ती पावसात जवळजवळ 5-5 किलोमीटर पायीच चालत येतात आणि तिथे येऊन त्यांना दर्जेदार शिक्षण भेटत नाही. मुलांना जर संध्याकाळी अभ्यास घ्यायला ठरलं तर आम्ही स्वतः अभ्यास घेत असताना मुलांना जर काहीच त्याच्या येत नाही, मुलांना प्रश्न जर विचारला तर ते सरळ सांगतात की सर फक्त 2 शिक्षक असतात, दोन शिक्षक असतात आणि दोन शिक्षक काय शिकवणार? पट आहे 42, 42 पट आहे, दोन शिक्षक काय शिकवणार? त्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायत सरपंच साहेबांच्या माध्यमातून एक दौरा काढला. साहेबांना विनंती केली, साहेब आपण दौरा टाकला पाहिजे, आपल्या भागामध्ये शाळेची बरीच नुकसान आहे की मुलांना दर्जेदार शिक्षण भेटत नाही. जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा शाळेत जर गेलो तर मुलांना बिलकुल काही येत नाही. सरांना विचारलं तर सर म्हणले आम्ही काय करणार? मग एक शिक्षक मुख्याध्यापक चार्ज सांभाळतोय आणि एक शिक्षक पहिली ते सातवी वर्गाला किती शिकवणार? तिरपाड ही केंद्र शाळा आहे आणि केंद्र शाळेची जर ही परिस्थिती आहे तर बाकी शाळेंचं काय? असं वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतोय की सरपंच साहेबांना आम्ही बरेच वेळा विचारलं की शिक्षकांचं काय. एक वर्ष झालं पाठपुरावा करून सर्व शिफारस आहेत आमच्याकडं, किती वेळा लेखी हे दिलं, परंतु काही गोष्टीत विकास झालेला नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनता नाराज आहे.
तुमचं म्हणणं आहे बदल होईल?
बदल निश्चित होईल, होईल बदल. 35 वर्ष आम्ही पाहिलं काम चांगलं आहे, परंतु दर्जेदार भेटायला पाहिजे तसं भेटलं नाही.
तुमच्याच भागातले संजय गवारी सभापती होते आहेत आणि त्यांनी सुद्धा ह्या भागासाठी खूप प्रयत्न केले ना हो?
हो, केले ना प्रयत्न केले, परंतु आता प्रयत्न करायला पाहिजे त्यांनी पण, आता पण असं आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. आता शिक्षणाबाबतीत एक वर्ष जर आम्ही ह्या गोष्टी जर निष्पन्न करतोय पण त्याच्यात काही प्रयत्नच होत नाही, मग करायचं काय?
नाही पण
मुलांच्या संदर्भात आज आमची मुलं जर घडली नाही तर ती पुढे पिढी पूर्ण बर्बाद होऊ शकते, याची भीती जास्त आहे आम्हाला.
तुमचं म्हणणं आहे मग आता की बदल होणारच मग?
बदल होणार.
ओके. तर तुमचं काय म्हणणं आहे?
विकास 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 म्हणजे तुम्ही म्हणताय विकास, पण विकास कुठं? फक्त हा औके रोड ते घोडेगाव रोड, बाकीच्या वाड्या वस्त्यामध्ये जाऊन बघा तुम्ही, रस्ते कुठं खराब आहेत, काय आहेत, काय नाही. आता डक्केवाडीचा रोड बघितला, डक्केवाडी ते नानवड्याचा रोड बघितला, तो जाऊन बघा किती खड्डे होतात, किती मोटरसायकलवरून प्रवास करायला लागतो. ते लोक किती कित्येक तरुण त्या मोटरसायकलवरून पडलेत, याचा कोण विचार करणार? विकास तुम्ही म्हणताय, पण विकास कुठं झालाय? विकास फक्त हायवे रोडलाच विकास आहे. ही जांभळेवाडीचा रोड बघा तुम्ही, परत कापरवाडीचा रोड बघा, कापरवाडीचा बालवीरवाडीचा रोड बघा, परत पिंपरगणेच्या साईडचा रोड बघा. तुम्ही नुसतं रस्त्याने जातात म्हणून रस्त्यालाच विकास करायचा असं नाही. विकास हा प्रत्येक वाडी वस्तीमध्ये विकास झाला पाहिजे, तरच त्याला विकास म्हणतात.